एखाद्या व्यक्तीचा आपण देव केला ना की मग संपला विषय, त्याला काही दुसरं त्याला काही माफच नसतं.
हं.
जसं आपण अ, भारतात म्हणतो की स्त्रीला देवी करून टाकलं, तर मग म्हणजे आता संपला ना विषय.
हं. हं.
आता तिने काय सहन करावं, तिने अ, बलिदान करावं, तिने तिला आठ हात असावे, त्या आठ हातात तिने वेगवेगळ्या गोष्टी धराव्या. म्हणजे आधी तिने झारे आणि तवे धरलेच आहेत, आता तिच्या हातात लॅपटॉप आणि फायली पण द्या, आता तिने तेही धरायचं.
हं. बाई.
पण म्हणून ते बाकी झारा तवा तुम्ही काढून नाही घेतलाय, तुम्ही काय हात जोडले अजून चार आणि त्याच्यात अजून दहा अजून गोष्टी दिल्या, तर मग म्हणजे आणि मग हे तीच करू शकते कारण ती अष्टभुजा असते.
हं.
अरे कोणी सांगितलंय? <laughs> या कॉन्सेप्टचा इतका त्रास होतो ना मला. त्या गोष्टी तर ठेवाच खाली, मी म्हणते हातही काढून ठेवा चार पाच त्यातले, काहीच गरज नाहीये.
हं.
दोनच हात आहेत आपल्याला आणि पुरुषांनाही. त्या दोन हातात जेवढं मावेल तेवढं धरा आणि चाला पुढे. काही गरज नाही आठ हात स्प्राऊट करायची. आता तिचे देवी करून टाकली ना, आणि तरी तिने चेहरा हसतमुखच ठेवायला पाहिजे आणि तिच्या डोक्याच्या मागे वलयच असलं पाहिजे.
हं.
म्हणजे <laughs> तर तर मला असं वाटतं की तुम्ही देव नका करू कोणाचा, मग देव करून टाकला ना कोणाचा की संपला विषय.
<chuckles> क्या बात! हं.